जुनी पेन्शन मिळावी या मागणीसाठी राष्ट्रीय पातळीवरील N M O P S या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विजयकुमार बंधू हे लढा देत आहेत. महाराष्ट्रातही मागील काही दिवसांपूर्वी मोठे आंदोलन या संघटनेच्या वतीने झाले होते. आता दोन हजार चोवीसच्या केंद्रीय निवडणुकांआधी जुनी पेन्शन मिळावी तसेच शासकीय पातळीवरील कंत्राटीकरण व खाजगीकरण बंद करावे आणि नवीन पदभरती करणे या मागण्यांसाठी सर्व शासकीय व निमशासकीय कर्मचारी एकवटलेले असून या संघटनेच्या वतीने एक जून दोन हजार तेवीस पासून बिहारच्या चंपारण्यातून देशभराच्या यात्रेला सुरुवात झाली असून ही यात्रा पुणे जिल्ह्यातील Shirur येथे चोवीस जून रोजी आली होती. यावेळी पुणे विभागातील सातारा, सांगली, सोलापूर व कोल्हापूर येथील आंदोलनकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. पुणे जिल्हाध्यक्ष संतोष गदादे, सांगली जिल्हाध्यक्ष अमोल शिंदे, सातारा जिल्हाध्यक्ष अमोल जाधव, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष मंगेश धनवडे, सोलापूर जिल्हाध्यक्ष राम शिंदे तसेच महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे राज्यातील व शिरूरचे सर्व पदाधिकारी तसेच सर्व कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी या पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्यात आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
आज महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी एन पी एस निजीकरण छोडो आंदोलन आणि संघर्ष यात्रा महाराष्ट्रामध्ये आज पुणे जिल्ह्यामध्ये आलेली आहे. पुणे विभागाच्या वतीनं आमचे राष्ट्रीय अध्यक्ष विजयकुमार बंधू, राज्याचे आमचे सरचिटणीस सन्माननीय गोविंदजी उगले, त्याचबरोबर राज्याचे कोषाध्यक्ष कार्याध्यक्ष आशुतोष चौधरी आणि सर्व सहकारी त्यांच्याबरोबर असतात. आणि गेल्या अनेक दिवसापासून सुरू असणारी ही यात्रा संपूर्ण देशामध्ये साधारणपणे दहा हजार किलोमीटरचा प्रवास या यात्रेच्या माध्यमातून केला जाईल. सर्वप्रथम या निमित्तानं मला सांगावं असं वाटतं की सर्व कर्मचारी जागृत करण्याच्या हेतूनं एन पी एस हटाव हा नारा घेऊन हे सर्व सर कर्मचारी एकत्रित येत आहेत. एन पी एस ही जी योजना आहे ती खूप घातक आणि खाजगीकरणावरती आधारित असणारी योजना ही कुठल्याही कर्मचाऱ्याला मान्य नाही, म्हणून ही योजना बंद केली पाहिजे आणि सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू केली पाहिजे. या हेतूनं सर्व कर्मचारी एकवटत आहेत. जर भविष्यामध्ये एन पी एस बंद केली नाही तर एन पी एस हटाव हा नारा घेऊन आम्ही vote for O P S हा एकमेव नारा स-, संपूर्ण समाजामध्ये जागृत करण्यासाठी वापरू आणि येणाऱ्या कुठल्याही सरकारला हा सामान्यातला सामान्य कर्मचारी त्याची जागा दाखवल्याशिवाय सोडणार नाही. कारण जो कर्मचारी खऱ्या अर्थानं देशाच्या जडणघडणीमध्ये मोठं योगदान देत असतो त्याच कर्मचाऱ्याच्या भविष्यावरती आघात करण्याचं काम या एन पी एसच्या माध्यमातून होतोय. म्हणून आम्ही सर्व कर्मचारी या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा असा वाटतो की जुनी पेन्शन योजना जोपर्यंत लागू होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन कुठल्याही परिस्थितीत थांबणार नाही. या आंदोलनाची सुरुवात जरी बिहारपासून झाली असली तरी या आंदोलनाचा शेवट खऱ्या अर्थानं दिल्लीला होईल आणि या दिल्लीमध्ये आमच्या कर्मचाऱ्याचा आवाज हा मोठ्या ताकदीनं दाखवण्यासाठी आमच्या महाराष्ट्रातील आणि संपूर्ण वेगवेगळ्या देशातील, राज्यातील सर्व कर्मचारी एका ताकदीनं त्या ठिकाणी उभा राहील आणि सर्व कर्मचाऱ्याला जोपर्यंत सरकार जुनी पेन्शन देत नाही तोपर्यंत हे आंदोलन मोठ्या तीव्रतेने लढलं जाईल. आणि आमचा देशाचं रक्षण करणारा सैनिक, त्याचंही याच्यामध्ये मोठं योगदान आहे, आमच्या पोलिसांचं मोठं योगदान आहे. सर्व कर्मचाऱ्यांना बरोबर घेऊन ही लढाई पूर्ण केली जाईल.
सर, आज महाराष्ट्र में आप आए तो यहाँ Shirur में आपने जो अ, जूनी पेंशन के बारे में कहा है, क्या कहेंगे आप?
देखिए, N M O P S के बैनर तले एक जून से चंपारण बिहार से गांधी जी कर्मभूमि से यात्रा शुरू हुई है. एन पी एस निजीकरण भारत छोड़ो यात्रा शुरू हुई है और एक जून से बिहार से शुरू होकर बिहार, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, मध्य प्रदेश होते हुए आज महाराष्ट्र, कल से महाराष्ट्र में है, आज आपके शहर में है. और हमारी जो मांग है कि एन पी एस जो व्यवस्था है उसको बंद किया जाए, जूनी पेंशन लागू किया जाए, निजीकरण बंद किया जाए, क्योंकि एन पी एस से हमारा भविष्य खराब हो रहा है और निजीकरण से हमारे नौजवानों का वर्तमान खराब हो रहा है. इसलिए प्रदेश की महाराष्ट्र सरकार से, केंद्र के सरकार से मांग करते हैं कि पुरानी पेंशन बहाल हो, निजीकरण समाप्त हो.
आप इस संगठन के राष्ट्रीय अध्यक्ष हैं, तो आपने कहा आपके अ, कर्मचारी एक करोड़ है लगभग, तो कैसा इफेक्ट होगा अ, वोटिंग पे, कैसा?
जी जी देखिए, अभी मैंने हिमाचल और कर्नाटका में इसका इफेक्ट दिखा है. वोट फॉर ओ पी एस का हमने अभियान चलाया और वहाँ सफल हुआ और सरकार ओ पी एस के नाम पर गिरी हुई है. हम यही बात पूरे देश के लोगों को बता रहे हैं कि अगर आपको जूनी पेंशन चाहिए तो वोट फॉर ओ पी एस का अभियान चलाइए और लोग तैयार हो गए हैं. अभी हमारा एक अगस्त से नौ अगस्त तक घंटी बजाओ अभियान सांसदों के घर पे है और एक अक्टूबर की हमारी दिल्ली में बहुत बड़ी रैली होने जा रही है. हम प्रधानमंत्री के चौखट पे जाके अपनी बात कहने जा रहे हैं.
नमस्कार, मी पुणे विभागीय अध्यक्ष सागर खाडे. आज या ठिकाणी राष्ट्रीय अध्यक्ष विजयकुमार बंधूजी एन पी एस निजीकरण भारत छोडो यात्रेनिमित्त पुणे या ठिकाणी आलेले आहेत आणि पुणे विभागाचा मेळावा या ठिकाणी संपन्न होतोय. या आजच्या मेळाव्यासाठी पुणे विभागातून सांगली जिल्हा, सोलापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, पुणे जिल्हा आणि सातारा जिल्हा या ठिकाणाहून बहुसंख्य एन पी एस धारक कर्मचारी या ठिकाणी विजयकुमार बंधूजींना साथ देण्यासाठी आणि त्यांच्या इथून पुढे होणाऱ्या सर्व आंदोलनांना सहकार्य देण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी आज बहुसंख्येने या ठिकाणी एकवटलेले आहेत.
ही यात्रा कुठून आली आणि आता कुठं समाप्त होणार आहे आणि कुठं जाणार आहे आज?
एक तारखेपासून बिहारमधून सुरू झालेली यात्रा तेवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. जळगावपासून ही यात्रा संभाजीनगर, त्यानंतर नगर करून आज पुणे या ठिकाणी आलेली आहे. आज या ठिकाणी यांचा मुक्काम असेल आणि उद्या यानंतर नाशिकला एक भव्य असा नाशिकचा मेळावा या ठिकाणी होणार आहे आणि नाशिकनंतर ही यात्रा गुजरात या ठिकाणी प्रस्थान करेल.